नमस्कार, आज आपण एक इंजिनियर मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी आहे. अठरा अकरा नव्याण्णवचा तिचा असा जन्म आहे. पाच फूट चार इंच उंची आहे मुलीची आणि बी टेक जे एन ई सी कॉलेजला झालेला आहे. टी सी एस कंपनीमध्ये ती पुण्याला सर्व्हिसला आहे. वडील तिचे सहकार खात्यामध्ये सर्व्हिसला होते. गंगापूर तालुक्यातील ही मुलगी आहे. सध्या स्थायिक ते छत्रपती संभाजीनगरला आहे आणि त्यांना एकुलती एक कन्या असल्यामुळं स्थळ हे चांगलं पाहिजे. मुलगा इंजिनियर, गव्हर्मेंट सर्वंट असेल तर उत्तमच, किंवा पुण्यात नोकरीला असेल, चांगलं पॅकेज असेल, आर्थिक स्थिती त्याची चांगली असेल, तर असं स्थळ त्यांना पाहिजे. तर अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आणि आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे. दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. <clears throat> प्रत्यक्ष ऑफिसला भेट द्या. मुलगी सुंदर आहे, समजदार आहे आणि फॅमिलीमध्ये राहिलेली आहे. असं त्यांना फॅमिली चालते. आई, वडील, भाऊ, बहीण असं सर्व फॅमिलीची आवड आहे. आता आपण बघतो आहे आजकाल मुलींना मोठं कुटुंब नको आहे, पण ह्या ज्या मुलीच्या बाबतीत मी सांगू इच्छितो की तिला कुठल्याही असे मोठ्या कुटुंबाचा काही प्रॉब्लेम नाही आणि एकत्र कुटुंब असेल तर उत्तमच. आईवडील जवळ असले तरीही चालेल. मुलीचा जन्म आहे अठरा अकरा नव्याण्णवचा आणि टी सी एस कंपनीमध्ये ती सध्या जॉब करते. वर्क फ्रॉम होम असल्यामुळं सध्या ती इथंच आहे छत्रपती संभाजीनगरला. तर असं ज्यांना समजदार सुंदर मुलगी पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. आणि आपले चॅनल parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जर आपण नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केले तर तुम्हाला दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे आपली माहिती मिळत असते. मुलामुलींच्या संदर्भात माहिती मी आम्ही देत असतो.